सुराय गावात वृक्ष लागवड गावात वृक्ष लागवडीतून निसर्गाचा अनोखा संदेश (सिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे)शिंदखेडा तालुक्यातील सुराय हे गाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. यावेळी निसर्गप्रेमींसाठी गावातील ग्रामपंचायत आणि स्थानिक निसर्गप्रेमी ग्रामस्थांच्या पुढाकारानं वृक्ष लागवडीचा एक प्रशंसनीय उपक्रम नुकताच पार पडला. शाळकरी मुले झाड लावताना ग्रामस्थ. सुराय हे गाव टुमदार निसर्गरम्य परिसरात वसलेलं असून ग्रामस्थांच्या एकीमुळे हे गाव निसर्गप्रेमी गाव म्हणून ओळखलं जात आहे. गावच्या टेकडीवर शाळकरी मुलामुलींनी वृक्षदंडी काढत झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा देत संपूर्ण परिसरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. या कार्यक्रमात सरपंच मोहन भाऊ राजपूत, दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाघ, ग्रामविस्तार अधिकारी सागर भदाणे, पत्रकार प्रभाकर अडगाळे व इतर मान्यवर आणि गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना अनेकांनी असंही सांगितलं की यापुढे वाढदिवस, लग्न वा अन्य खास प्रसंगी झाडे लावूनच तो क्षण साजरा करणार आहोत. हे खरंच अनुकरणीय पाऊल म्हणावं लागेल. सुराय गावानं एक आदर्श घालून दिलाय. पर्यावरण रक्षणासाठी सरकारी यंत्रणा आणि सामान्य नागरिक एकत्र आले तर निसर्गाचं रक्षण शक्य आहे, हे आज पुन्हा एकदा अधोरेखित झाले. पाणी प्यायचं की विष असा प्रश्न पडला. धाड प्रतिनिधी अबूजर मिर्झा). बुलढाणा जिल्ह्यात धाडगावात टाकीतलं पाणी नाही ते कुत्र्यांच्या थुंकीचं, मृतदेहांचा कॉकटेल आहे आणि या सगळ्यांवर झाकण घालणारे ग्रामविकास अधिकारी की ग्रामविकास अधिकारी, ग्राम विनाश अधिकारी, हा प्रश्न आता जाहीरपणे विचारला जातोय. एकीकडे स्वच्छ भारताची गाथा गायली जाते आणि दुसरीकडे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांना दिलं जातंय थेट रोगराईचं पाणी. कुत्रे टाकीत आंघोळ करतायत, सडलेली जनावरं पाण्यात आणि ग्रामस्थांच्या घरात येत आहे हेच नळ पाणी. यावर विचारणा केली तर उत्तर मिळतंय, पाहतो करतो. पण गावकरी पेटले आणि अखेर जिल्हा परिषद गाठून अधिकाऱ्याच्या टेबलावर फेकले पुरावे, व्हिडिओ आणि संतापाचा भडका. जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी पवार यांनी आदेश दिले, 24 तासात टाक्यांची स्वच्छता करा, कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा परिणाम भोगा. पण खरा सवाल तसाच आहे, धाड ग्रामपंचायतच्या जनतेच्या सेवेसाठी आहे की विनाशासाठी? ही केवळ गलथान व्यवस्था नाही, ही जनतेच्या आरोग्यावर केलेली थुंकी आहे. ही हत्येची तयारी आहे. हा लढा आता थांबणार नाही, कारण ही लढाई आहे स्वच्छ पाण्याची, आरोग्याची आणि माणूस म्हणून जगण्याची. लवकर सुधारणा नाही झाली तर पुढची बातमी असेल, गाव उठलाय आणि भ्रष्टाचार व्यवस्था गारद झाली आहे.
पावसानं दडी मारल्यानं पिके ऊन धरू लागली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सध्या पावसाळा ऋतू असताना मे महिन्यात आलेल्या पावसामुळं शेती पिकांचं अतोनात नुकसान झाले. तरी शेतकरी मोठ्या उमेदीनं नवीन हंगामात व्यस्त होऊ लागला आणि अपेक्षेनं शेतीत महागडं बी बियाणे, खते आणि मशागत करून राबत कापूस लागवड केली. जून महिन्यात पीक पेरणी केली, पण शेवटच्या आठवड्यात पावसाचं अल्प प्रमाण झालं. मातीत ओतलेला वर्षभर साठवून ठेवलेला पैसा ओतला, तर काही शेतकरी घराचे बांधकाम व मंगल कार्य केले. संसार प्रपंचही याच उत्पन्नावर चालतो आणि आता हंगामात उधार कर्ज घेऊन शेती केली. जुलै महिन्यात पीक मातीतून वर आली आणि पाऊस नसल्यानं ती पिकं ऊन धरू लागली. घरातील कुटुंबाला सोबत घेऊन निंदणी व कोळपणीही झाली, पण पिकांना पाणी सिंचनासाठी सोय असून विहिरीत पाणी नाही किंवा विजेचा पुरवठा होत नाही. उभ्या पिकांना पाणी देणार कसे हाच प्रश्न डोळ्यासमोर आहे आणि ते चित्र बदलणार कधी याच विवंचनेत सध्या शेतकरी दिसत आहेत. परिणामी गावात व्यवहार ठप्प होत असल्यानं हवालदिल झाले आहेत.
धनराज नवल माळी, राहणार अकलाट.
पाणी 15 दिवस पाणी नाही का हो?
बरोबर.
आई बडा पिके उपसा आहे वापसा ना मेमा पाणी पडी गया, बडा कांदा सडी गया.
खरं आहे.
हा दोन तास जाते काय करी मग
बरोबर. आई कवय पायऱ्या होत आई?
खते मागाचे आई आधी 15 दिन विराना.
असं आहे ना.
हां, पाणी तिरो ना 15 दिन नाही ना
बरोबर. नाही ना, पाणी नाही. आणि मग डोऱ्यातनं चारा आणि काय परिस्थिती?
हो, चारा नाही अजून, चारा सडी गया बडा मक्की सडी गया
सडिया चारा बी.
हां, बरोबर आहे.
मग आणि खत.
घाटनांद्रा घाटातील गंभीर परिस्थिती, घाटात वाहनधारकांचा जीव धोक्यात. सोयगाव प्रतिनिधी शरू शेख. दरडी, खड्डे आणि दुर्लक्षामुळे प्रवासी त्रस्त. घाटनांद्रा घाट मराठवाडा आणि खानदेशाला जोडणारा महत्त्वाचा शॉर्टकट मार्ग, पण सध्या या घाटाचा प्रवास जीवघेणा ठरत आहे. सोयगाव तालुक्यातील बोरमाळ परिसरात असलेल्या या घाटात गेल्या वर्षीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर दरडी कोसळल्या होत्या. त्यामुळे वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. तात्पुरती डागडुजी करून वाहतूक सुरळीत करण्यात आली, मात्र त्यानंतर प्रशासनानं या भागाकडे पाठ फिरवली हे स्पष्ट दिसून येतोय. सध्या घाटात साईट पट्ट्या पावसात वाहून गेल्यानं वाहन चालवणं धोकादायक बनलं आहे. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, दरड कोसळलेली ठिकाणं आणि रस्त्याच्या कडेला कोणतीही सुरक्षा नसल्यामुळे अपघातांची शक्यता सतत निर्माण होते. दररोज या घाटातून शेकडो वाहन आणि विद्यार्थी प्रवास करतात, मात्र अनेक वेळा छोट्या मोठ्या अपघात होत असून वाहन चालक त्रस्त झाले आहेत. संबंधित विभागाला वारंवार निवेदन दिली जात आहेत, तक्रारी केल्या जात आहेत, मात्र अजूनही कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. स्थानिक लोकांचा स्पष्ट इशारा आहे की जर लवकरात लवकर दुरुस्तीसाठी उपाययोजना केल्या नाहीत तर घाटात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे सरकार रस्ते सुरक्षेच्या गप्पा मारते आणि दुसरीकडे अशा महत्त्वाच्या मार्गांकडे दुर्लक्ष केलं जातं. प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून दरडी हटवाव्यात, साईट पट्ट्यांची दुरुस्ती करावी आणि वाहनधारकांचा प्रवास सुरक्षित करावा हीच जनतेची मागणी आहे.
चारनेरमध्ये GS9 व सिल्लोड एक्सप्रेसच्या संपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन. छायाचित्र प्रतिनिधी अमजद कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील चारनेर गावामध्ये आज एक महत्त्वाचा आणि गौरवशाली क्षण अनुभवण्यात आला. GS9 news channel व सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या थाटात पार पडलं. या कार्यक्रमात विविध ठिकाणांहून आलेले मान्यवर, प्रतिनिधी आणि गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्घाटनाचं सौभाग्य माजी जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव पाटील मोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी GS9 व सिल्लोड एक्सप्रेसचे मुख्य संपादक शेख साहेब, कार्यकारी संपादक कृष्णाभाऊ मोरे, माजी पंचायत समिती सदस्य रफिक मिया देशमुख तसेच विविध भागातील प्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात महाराष्ट्र ब्युरो चीफ कदीर आर पटेल, औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अमजद कुरेशी, भराडीचे वसीम आझाद, पिशोरचे असलम शेख, फुलंब्रीचे बशीर पठाण, आळंदचे अकिल शेख आणि सोयगाव तालुक्याचे प्रतिनिधी शेख सरू यांनीही सहभाग घेतला. स्थानिक नेतृत्वांच्या उपस्थितीत माजी सरपंच, माजी पोलीस पाटील, माजी चेअरमन, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मंडळी आणि चारनेर ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग हा कार्यक्रम अधिकच संस्मरणीय ठरवणारा होता. संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे स्थानिक समस्या, सामाजिक विषय आणि बातम्या पोहोचवता येतील असा विश्वास अनेक मान्यवरांनी व्यक्त केला. हा कार्यक्रम चारनेर गावच्या पत्रकारितेच्या क्षेत्रात एक नवा टप्पा ठरलाय. GS9 व सिल्लोड एक्सप्रेसच्या या पुढाकाराबद्दल गावकरी आणि प्रतिनिधींमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला.
ओके.